हो. मुंग्या मुंग्या दिसत आहे. अंधार पडलेला आहे. आमची चंपाराणी भुकत आहे. कोण आलो? हॅलो, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या पटकन लाईव्हला. आमच्या इकडे अंधार नंतर मुंगे मुंगे दिसत आहे. गयो गयो जी गयो. चला ना मग. हा. हे सोडतो ना.
पहा बाहेर किती छान वातावरण आहे. बाहेर बसलेलं आहे आम्ही. मस्त उच्च हे वास यायला ना. ऊद.
काय का?
ऊद, ऊद. ऊदचा वास येत आहे, ऊद. Welcome. तुमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या पटापट. हम्म? होय.
Hello friend.
कसे आहात?
Welcome. कसे आहात? बोला काहीतरी.
बोला, कुठून बोलत आहात, कुठून आमचं लाईव्ह बघत आहात ते आम्हाला सांगा. सांगा पटापट. 4 मिनटं झाले.
हं?
4 मिनटं. बोला, लवकर लवकर या आणि लाईक करा.
हे काय वाव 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 करू राहिली? तिची मम्मी कुठे गेली? चंपा.
आमची चंपाला कुठं गेली बिचारी काय माहिती. हरवली आमची चंपा. या पटापट, लाईक तर करा, एक लाईक करा. आणि कुठून बोलत आहे आम्हाला पण समजते तुम्ही कुठून कुठून बोलत आहे तर. <laughs> हा बंदुकाचा व्हिडिओ काढलेला आहे, पाहून घ्या तुम्ही.
उद्या टाकणार आहे आम्ही बंदूकचा व्हिडिओ.
Video, short video. कसा वाटला तर ते सांगा मला कमेंटद्वारा.
लाईक आणि कमेंट.
छोटे मोठे व्हिडिओ असते.
ठोक जा लाईक कमेंट.
वातावरण किती छान वाटत आहे. जाता येता जाऊ नका, येऊ या.
आम्हाला सांगा, बोला काहीतरी, कुठून कुठून आहात तुम्ही?
आणि कुठून कुठून बोलत आहे आम्हाला पण कळते की बा आमचं पा
बोला राव, बोला बोला बोला.
मी पण सांगते कुठून बोलत आहे तर. तुम्ही पण सांगा मला.
हाय गाइस, बोलो यार, कुछ तो बोलो.
दोन लाईक झाले. <laughs> एवढे मोठे लोक.
हम भी बोलेंगे, आप भी बोलो, तुम ऐसा बोलो.
दोनच फक्त लाईक. या पट्टापट या. बोला, कुठून बोलत आहे, आम्हाला पण आनंद होईल की बा खूप दुरून लाईव्ह बघत आहे आमचे. कोण कोण बघत आहे, कुठून कुठून बघत आहे ते आम्हाला कमेंट करा. दिसतेस, माझ्या चेहऱ्याला टच करा. लाईक येते, लाईक.
लाईक करा, लाईक, लाईक करा, लाईक कमेंट करा.
ते चेअर आणा बरं. ते चेअर.
कसे वाटतात आमचे व्हिडिओ ते पण आम्हाला सांगा. दररोज लाईव्हला येत जाईल आम्ही यावेळेस. आतापर्यंत आम्ही गावाला गेलो होतो, आताच आलो सध्या. सध्या ना आणि लाईव्ह केली मी.
ए डोंबे.
थोडा वेळ झाला, 10 मिनटं.
ये इकडे.
बोला, येऊन पाहताच का तुम्ही? बोला, आमची फॅमिली आहे ना तुम्ही. बोला, आम्हाला सपोर्ट करा. पहा माईक माझ्या याच्यात लागत नाही. हा माईक लागते का माझ्या याच्यात माईक?
नाही.
ह्या बंदुकाचा आज हा हे बंदूक आहे, ह्या बंदुकाचा व्हिडिओ केलेला आहे. आमच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिजा, उद्या टाकणार आहे आम्ही. अरे, गेलं वाटतंय ना?
बटन दाबतो.
म्हणजे ओरिजिनल आहे, टक्कन वाजते ती.
ओरिजिनल आहे. हा. आवाज आला?
आवाज आवाज खूप येते त्याचा.
अरे चंपा.
हा, आली आमची चंपा राणी.
आली चंपा, अरे आमची चंपा आली.
अरे, अरे,
चंपा कुठे गेलती?
पहा आमची चंपा.
हा?
2 दिवसापासून नव्हतीच ते.
कुठे गेलती चंपा?
तिले पिल्ले झालेले आहे, तर ते कुठं गेली ती काय माहिती. भूक लागली की आमच्या घरी येते ती चंपा राणी आमची. पाणी नाही वाटते पाणी.
पाणी पिते.
पाणी पित आहे. आम्ही बकेट भरून ठेवत असते बाहेर, ती पाणी पण पिते. तुमचं गाव कोणतं, नाव कोणतं? नाव नाही सांगितलं चालते, पण गाव कोणतं, कुठून बघत आहे आमचं लाईव्ह ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा. आम्हाला पण आनंद होईल की आमचं दुरून दुरून बघते म्हणून लाईव्ह. <laughs> बोला.
अरे बोला काहीतरी.
काहीतरी.
तुम्ही एवढे तुम्ही थांबलेले आहात तिथं, काहीतरी बोला आमच्या संग. आम्ही बोलू काहीतरी.
बोले नाही तर मग आम्ही परिचय कसा देऊ? अरे, जाणं येणं करू नका तुम्ही.
आता ऊन खूप तापत आहे आमच्याकडे. एवढं तापत आहे की बाहेर निघावं नाही वाटत घराच्या, एवढं तापत आहे.
विदर्भात.
तुमच्या इकडे कसं आहे ऊन? झिरो.
येतात ते.
चंपा.
येणं जाणं करतेस ते.
ए चंपा.
चंपाराणी.
चंपा.
आमची चंपाराणी आम्हाला सोडून जात नाही, पण आता 2 दिवस दिसलीच नाही. आज तिसरा दिवस आहे, ते दिसली. तसं मुलं सांगत होते की बा पिल्ले झाले तिला.
आणि ते उन्हामुळे हाय हाय करते. खूप ऊन आहे आमच्या इकडे. तुमच्या इकडे आहे का ऊन? आमच्या इकडे खूप ऊन आहे बाबा, सांगूच शकत नाही आम्ही. खूप वेळपर्यंत जास्त ऊन आहे. व्हिडिओ काढू म्हटलं ना आपण एक अंदरचा. कोणता म्हटलं होतं? हे काळी कुत्री. हां, कुठं?
कुठे गेली जनता?
तशीच पाहिजे ते. हॅलो फ्रेंड. हो, दळण न्यावं लागते आपल्याला.
अरे.
अरे, आठवण नाही राहिली आता, दळण न्यावं लागते आम्हाला.
बाबा बाबा.
मस्त दळण 9 वाजेपर्यंत काही ते दळण दळून देत नाही. दळण न्या तुम्ही. सकाळी नेला नेला असतं तर आता पण दळून आणलं असतं, पण ते गावाला गेलो होतो आम्ही, काही लक्ष नाही आमचं. आता लक्ष आलं. एवढं काय. 20 मिनटं का तुम्ही 20 मिनटं घ्या बरं, दळण करा बरं.
Welcome friend. तेल बी टाका लागते गाडीत.
पेट्रोल. पहा आमचं वातावरण छान वाटते बाहेर बसलं की. कोण कोण बसते उन्हाळ्यामध्ये बाहेर? आम्ही बाहेर बसतच असतो. जेवण झाल्यावर पण बसतो आणि जेवणाच्या आधी पण बसतो बाहेर. पाणी पाणी टाकलं की आणखी छान वाटते, थंड वातावरण.
उजेड दिसू राहिला इकडे.
हां.
लाईट आहे तर उजेड दिसते इकडे.
लाईट आहेच आमच्या इकडे. सांगा आमचं गाव कोणतं <laughs> सांगा. जे दररोज व्हिडिओ पाहते त्यांना माहितीच आहे आमचं गाव. आणि तुम्ही कुठून बोलत आहे ते पण सांगा. सांगा सांगा, येणं जाणं कमी करा, कमी करा ना तुमच्या.
Welcome friend.
Sai आहे ती. साई सहा म्हणजे त्या साईच्यावरून नाही आलेलं दिसते म्हणजे.
अरे गेले पण. या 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 पाहुणे या, तुम्हाला पुरणपोळीचं जेवण करतो. या लवकर या, पुरणपोळीचं जेवण करतो आम्ही. आज आहे रविवार, पुरणपोळी, रस, कुंप हे जेवण करतो. या. तीन तीन तीन. पाय कुत्रे बिनफालतू भुकतात आमच्या इकडे. काही नाही काम ना धंदा, रात्रीचे भुकतच राहते. आम्हाला गावाला जाणंच चालू आहे आमचं. आमचे व्हिडिओ टाकणं होऊन नाही राहिलं. Welcome, आमच्या लाईव्हवर आपले स्वागत आहे. <laughs> कसे आहात तुम्ही? उन्हात बाहेर जाऊ नका.
मस्त मजेत.
आणि उन्हात बाहेर गेलं तर ऊन लागते, गरमी होते.
आम्ही पण मजेत आहे.
गरमी होते. हे काय भुकतच राहते का हे?
हम्म. तुला कामच काय, भुकाचंच काम आहे तुझे. Welcome all.
आंबे तोडले आम्ही आमच्या आंब्याचे. पिकले का मग आपले आंबे?
एवढ्या लवकर पिकतात का? <laughs> टाइम लागते त्याला. आंबे पिकायला टाइम लागते.
आमच्या घरची कैरी छान लागते खायला. चला, बंद नाही करत मी, कैरी दाखवतो त्यांना.
किती झालं?
8 म्हणजे 6 आहे ना, 7 8 2 बाहेरचे आले.
Welcome welcome या मित्रांनो.
जाऊ. अजून बुजवलं का ते? झालं का त्यांचं ते दरवाजा? हे कोणाला भुकतं काय माहिती. हा कशी भुकते पागल कुत्री. चंपाराणी गेली आमची.
या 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 मित्रांनो, या पटापट. मुंग्या कोण येत आहे असे? काही समजायला मार्ग नाही आहे.
रात्रीची वेळ आहे तर मुंग्याच येणार आहे.
तुमच्या याच्यामध्ये ते का रात्रीचं काढला तर तुम्ही लाईव्ह. म्हणजे आमचा मोबाईल स्वस्त आहे.
बाहेर बाहेर येतातच मुंग्या. थांब ना बाबा, थांब ना. निराश मॅट लावलं करणं तो आता. अरे.
12च्या नंतर बघत, 12च्या नंतर.
काय घरी पाहिजे मग.
काढलं असतं. आता व्हिडिओ होते का काढणं? आता संध्याकाळ आली आता.
Welcome, welcome.
घ्या मग. चला, आता आम्ही स्वयंपाक करतो. स्वयंपाक करना पडता है हमको. या आंब्याचं झाड, सर्व आंबे तोडले आम्ही. या आंब्याचं झाड आणि ह्या आंब्याचे सर्व आंबे तोडले. आता आंबे दाखवतो तुम्हाला मी. कोणाकोणाला पाहिजे आहे आमच्या अंगणातले आंबे? खुर्ची आणायची आहे. आंबा दाखवतो किती मोठा आहे.
हा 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 हो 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 हो.
हे आहे आंबे.
बा, इतकाले आंबे आहे आमच्या आंब्याचे आंबे. आणि खायला तर एवढा चविष्ट लागते की आंबट पण नाही, गोड पण नाही आहे, छान मस्त लागते खोबऱ्यासारखा. तर चला आता स्वयंपाक करतो. आमच्या इथं माकोडे झाले. आता स्वयंपाक करतो. किचन रूममध्ये आलेली आहे मी आता. आता स्वयंपाक करणार आहे. तर बाय. आमचे व्हिडिओ बघत राहा.